हाय, नमस्कार सर्वांना. काय चालू आहे?
हाय, नमस्कार सर्वांना. घरचा स्वाद अँड food live आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करा, कमेंट सुद्धा करा. काय चालू आहे सर्वांचे? झालं का जेवण? माझं जेवण वगैरे झालेलं आहे. तुमचं झालेलं आहे का? प्लीज सांगा. नवीन असाल तर लाईक पण करा आणि कमेंट सुद्धा करा. लाईव्हमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. कसे आहेत सर्वजण? प्लीज सांगा आणि कमेंट सुद्धा करा. लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. सी सीवर नवीन असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंट सुद्धा करा. कुठून आहे, कसे आहे, नक्की सांगा. सी सीवर नवीन असाल तर प्लीज कमेंट करा, लाईक सुद्धा करा. कसे आहेत सर्वजण? घरचा स्वाद अँड food live आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. नमस्कार सर्वांना करा. लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. साईड हाय करतात. हाय तुम्हाला पण हाय. कसे आहे? झालं का जेवण वगैरे? कमेंट करा. घरचा स्वाद अँड food live आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करा, कमेंट पण करा. हाय विलास दादा, कसे आहे? झालं का जेवण? साईड हाय करताय दादा. कसे आहे दादा तुम्ही? असेल तर कमेंट करा. जेवण वगैरे झालं का? लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे.
घरचा स्वाद आणि food live मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करा, कमेंट सुद्धा करा. छान छान कसे आहेत नक्की सांगा. सर्वांचं सीसीवर आहेत भरपूर जण, प्लीज एक लाईक करा. तुमचंही कोणाचं चॅनल असेल तर मला सांगा, मी पण सपोर्ट करीन आणि लाईक सुद्धा करा.